नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर शुभांगी राठी. आजच्या या भागामध्ये आपण भारतीय राज्यघटनेची जी उद्देशपत्रिका आहे, ज्याला आपण Preamble म्हणतो, त्याला कुणी प्रस्तावना म्हणेल, कुणी त्याला सरनामा सुद्धा म्हणू शकेल. ओके, तर या संदर्भात विचार करणार आहोत. मग सरनामा कशाला म्हणतात, सरनामाची आवश्यकता आहे का, भारतीय राज्यघटनेला सरनामा जो जोडलेला आहे त्याच्या बाबतीत आपण कोणत्या देशाचं अनुकरण केलंय का, या सरनाम्यामध्ये नेमक्या कोणत्या बाबी समाविष्ट केल्या जेणेकरून आपल्या भारतीय राज्यघटनेचं स्वरूप असेल किंवा आपल्या भारतीय राज्यघटनेचा उद्देश आहे किंवा आपण भारतीय राज्यघटना कुठनं निर्माण केली, त्याचं स्रोत काय आहे किंवा कोणत्या दिवशी स्वीकारली, या सार रूपाने संपूर्ण राज्यघटनेचा जो सार आहे तर तो आपल्याला उद्देशपत्रिकेमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण भारतीय राज्यघटनेच्या बाबतीत जेव्हा विचार केला तेव्हा जगातल्या विविध देशांच्या राज्यघटनेचं आपण अनुकरण केलेलं बघितलं. मग विविध देशांचं अनुकरण जेव्हा आपण केलं त्यावेळेस आपण आपल्या भारतामध्ये जेव्हा राज्यघटना स्वीकारली त्याला उद्देशपत्रिका जोडण्याच्या बाबतीत जर आपण कोणत्या देशाचं अनुकरण केलं असेल तर बरोबर आहे अमेरिकेचं. कारण अमेरिकेच्या राज्यघटनेला सुरुवातीला प्रस्तावना जोडलेली आहे आणि या प्रस्तावनेमध्ये संपूर्ण राज्यघटनेचा सार दिला आणि त्या अनुषंगाने आपणही विचार केला की ही उद्देशपत्रिका भारतीय राज्यघटनेला जोडणं अत्यंत आवश्यक आहे. या बाबतीत विचारविनिमय करत असताना आपल्याकडे लक्षात आलं होतं की आज आपण राज्यघटना तयार केली आहे, कालांतराने काही वर्षानंतर राज्यघटनेमध्ये बदल होऊ शकतो किंवा काही परिस्थिती पण बदलू शकते. मग अशा वेळेस परिस्थिती बदलली किंवा घटनेतल्या एखाद्या शब्दाचा अर्थ लावताना जर काही न्यायाधीशांना अडचण येत असेल तर अशा वेळेस त्यांना ही उद्देशपत्रिका मदतनीस ठरेल. कारण या उद्देशपत्रिकेतनं संपूर्ण राज्यघटनेचं आपलं जे स्वरूप आहे किंवा आपल्या राज्यघटनेचं म्हणण्यापेक्षा आपल्या राज्याचं स्वरूप कसं असेल, राज्याचं ध्येय काय आहे, ही राज्यघटना कुठनं निर्माण झाली, त्याचं स्रोत काय आहे, कोणत्या दिवशी स्वीकारली, या बाबतीतला संपूर्ण सार जो आहे तो या राज्यघटनेत सामावलेला आहे. म्हणून मित्रांनो, प्रसिद्ध काही व्यक्तींनी या संदर्भात जी विधानं केली, ज्याला आपण राज्यघटनेचा आत्मा म्हटलं, तर या संविधानाचं ओळखपत्र म्हणजे आयडेंटिटी ऑफ the constitution असा उल्लेख माहिती आहे कोणी केला? एन ए पालखीवाला यांनी या संदर्भात त्याला संबोधलंय. एवढंच नाही तर आपण सर अल्लादी कृष्णस्वामी अय्यर यांचा जर विचार केला तर मित्रांनो, आपल्या राज्यघटनेची जी प्रस्तावना आहे, आपण इतके दिवस काय विचार केला किंवा काय स्वप्न बघितलं ते ही व्यक्त करणारी ही प्रस्तावना आहे. अशा पद्धतीने सर अल्लादी कृष्णस्वामी अय्यर यांनी त्याचा विचार केला. तर मित्रांनो, डॉक्टर के एम मुन्शी यांनी काय सांगितलं याचा जर विचार केला तर पूर्ण आपल्या राज्यघटनेची कुंडली जी आहे त्याला उद्देशपत्रिका म्हटलंय. म्हणून उद्देशपत्रिका म्हणजे संपूर्ण राज्यघटनेची काय आहे, कुंडली आहे, असा विचार डॉक्टर के एम मुन्शी यांनी मांडलेला होता. मित्रांनो, पंडित ठाकूरदास भार्गव यांनी आपल्या उद्देशपत्रिकेच्या बाबतीत जे विधान केलं त्यांचं म्हणणं आहे की हा संविधानाचा आत्मा आहे.
ही संविधानाची गुरुकिल्ली आहे. संविधानाला ठेवलेलं हे भूषण आहे. हा एक योग्य मापदंड आहे ज्याद्वारे आपण संविधानाचं मूल्य जे आहे ना ते मोजू शकू. आणि म्हणून अशा प्रकारे संविधानाचा आत्मा, गुरुकिल्ली किंवा भूषण किंवा संपूर्ण मूल्य मोजण्याचं एक त्या ठिकाणी साधन जर म्हटलं तर या ठिकाणी उद्देशपत्रिकेच्या बाबतीत पंडित ठाकूर भार्गवदास यांनी वर्णन केलेलं आहे. सर अर्नेस्ट बार्कर यांनी संविधानाची मुख्य सूचना म्हणून उद्देशपत्रिकेचा उल्लेख केलेला आहे. तर आपल्या भारताचे माजी सरन्यायाधीश एम हिदायतुल्ला यांनी प्रस्तावनेला राज्यघटनेचा आत्मा म्हटलंय, म्हणजे soul of the Indian constitution असं म्हटलंय, जो आपल्या राजकीय समाजाचा आकृतीबंध मांडतोय. त्यात एक गंभीर संकल्प आहे ज्याला क्रांतीशिवाय दुसरं काहीही बदलू शकत नाही. म्हणून अशा प्रकारे या उद्देशपत्रिकेचं महत्त्व विविध विचारवंतांनी जी काही मत व्यक्त केलंय त्यावरून आपल्या लक्षात येतं. मित्रांनो, परिस्थिती बदलणार आहे. परिस्थिती बदलली तर त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की लोकांच्या विचारामध्ये बदल होणार आहे. बदल झाले तर घटनेचा अर्थ सुद्धा बदलू शकतो, संदिग्धता काही ठिकाणी येऊ शकते. मग अशा वेळेस आपल्या राज्यघटनेचं मूळ उद्दिष्ट जे आहे किंवा राज्याचं जे स्वरूप आहे किंवा राज्याचं जे उद्दिष्ट आहे याच्यामध्ये बदल होऊ नये या अपेक्षेने या उद्देशपत्रिकेला महत्त्व प्राप्त झालंय. मित्रांनो, आपण बघितलं की नऊ डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस रोजी घटना समितीचं पहिलं अधिवेशन झालं. अकरा डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीसला त्या ठिकाणी घटना समितीच्या अध्यक्षांची निवड झाली होती आणि त्यानंतर तेरा डिसेंबरला त्या ठिकाणी उद्देशपत्रिकेचा जो ठराव आहे तो कुणी मांडलेला होता? पंडित नेहरू. पंडित नेहरूंनी मांडलेल्या या उद्दिष्टाच्या ठरावाला बावीस जानेवारी एकोणावीसशे सत्तेचाळीसला मान्यता मिळालेली आहे आणि जी मान्यता मिळाली तीच ही आपल्या भारतीय राज्यघटनेला जोडलेली उद्देशपत्रिका आहे. मित्रांनो, या उद्देशपत्रिकेमध्ये नेमकं काय दिलंय ते सुद्धा जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे, कारण त्याच आधारावर आपण भारतीय राज्यघटनेच्या जोडलेल्या उद्देशपत्रिकेचं स्वरूप म्हणा किंवा त्यामागची तत्वज्ञान काय सांगितलेलं आहे, फिलॉसॉफी त्याच्या मागे काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, या उद्देशिकाचा जर आपण विचार केला तर आपल्या लक्षात येईल की या उद्देशपत्रिकेमध्ये दिलेला पहिला शब्द आहे आम्ही भारतीय लोक. ओके, आता आम्ही भारतीय लोक या शब्दावरून आपल्या लक्षात येईल की संपूर्ण राज्यघटनेमध्ये या राज्यघटनेचं स्रोत किंवा उगमस्थान कोण आहे? आम्ही भारतीय लोक. याचा सविस्तर विचार आपण करणार आहे. पण आम्ही भारतीय लोक या शब्दावरनं त्याच्या राज्यघटनेचं उगमस्थान किंवा राज्यघटनेचं स्रोत काय आहे हे आपल्या लक्षात येतं. म्हणून आम्ही भारतीय लोक या शब्दावरनं लक्षात घ्या की भारताची राज्यघटना ही आम्ही जनतेने तयार केलेली आहे. मग काही लोकांनी त्याच्यावर आक्षेप घेतला की घटना समिती जी तयार करण्यात आली होती याच्यामध्ये जनतेने निवडणुकीच्या माध्यमातून लोकांना निवडलेलं आहे का? जर निवडलं नाही तर ती लोक भारतीय जनतेची प्रतिनिधी आहेत असं आपण कशावर म्हणणार? पण मित्रांनो, या राज्यघटनेच्या अनुषंगाने आपण पाहतो की राज्यघटना केव्हा अंमलात आलेली आहे? सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नासला. आणि या राज्यघटनेच्या नियमानुसारच एकोणावीसशे बावन्न मध्ये पहिली सार्वत्रिक निवडणूक आपल्या भारतात झाली. या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये लोकांनी मतदान केलंय ना?
मतदान केलं याचा अर्थ जनतेला ही राज्यघटना मान्य आहे असा त्या ठिकाणी अर्थ काढण्यात आला आणि म्हणून आम्ही भारतीय लोक या राज्यघटनेचा स्वीकार करत आहोत अशा प्रकारचा विचार त्या ठिकाणी बघितला. आणि म्हणून आम्ही भारतीय लोक म्हणजे राज्यघटनेचं उगमस्थान किंवा राज्यघटना निर्माण करणारं स्रोत म्हणजे आम्ही संपूर्ण भारतीय जनता आहे असा त्या ठिकाणी उद्देश पत्रिकेतनं दिसतोय. मग आता भारताचं एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही राज्य घडवण्याचा आणि त्यांचा सर्व नागरिकास, बघा इथे लक्षात घ्या, इथे भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही आणि गणराज्य असे एकूण पाच शब्द दिले. पण मित्रांनो, जेव्हा आपल्या भारताची राज्यघटना तयार झाली त्यावेळेस त्याच्यामध्ये समाजवादी आणि धर्मनिरपेक्ष हे जे दोन शब्द आहेत ना, हे शब्द नव्हते, हे लक्षात घ्या. हे नंतर ऍड करण्यात आले. केव्हा ऍड केले? एकोणावीसशे शहात्तर मध्ये बेचाळीसावी घटना दुरुस्तीची झाली ना, त्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता या दोन शब्दांचा समावेश केलेला आहे. सुरुवातीला भारताचं स्वरूप कसं होतं माहिती आहे? सार्वभौम लोकशाही गणराज्य. आज ते भारताचं स्वरूप कसं आहे? सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य. ओके, हे पाच शब्द आपल्या डोक्यात लक्षात ठेवायचे आणि अशा प्रकारे भारताचं स्वरूप हे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य. मित्रांनो, इथे आपल्या राज्याचं जे स्वरूप आहे ना, ते राज्याचं स्वरूप या पाच शब्दातनं व्यक्त केलंय. मग सार्वभौम याचा अर्थ काय माहितीये? आमच्या देशावर आता कोणत्याही परकीय सत्तेचं नियंत्रण असणार नाही. अंतर्गत बाबतीत म्हणजे आपल्या देशामध्ये काय करायचं आहे, लोकांच्या हितासाठी कोणते नियम किंवा कायदे तयार करायचे, या बाबतीत आता आम्ही स्वतंत्र आहोत. आमच्यावर कोणत्याही परकीय सत्तेचं नियंत्रण असणार नाही. म्हणजे सार्वभौम म्हणजे आता आम्ही आमचे निर्णय घेण्यासाठी सक्षम झालेलो आहोत. आणि अशा प्रकारे भारत देश कसा असेल? सार्वभौम. मग सहज आपल्या मनात प्रश्न निर्माण होतो की आमचा भारत देश केव्हा सार्वभौम झाला? तर आपल्याला वाटलं ना, नाही, पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस नाही, पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झालाय, पण सार्वभौम नव्हता हे लक्षात घ्या. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालं पण तरी ब्रिटिशांचं त्या ठिकाणी आपल्याकडे अस्तित्व वर्चस्व होतं, त्यांच्या आधिपत्याखाली आपलं काम चाललंय. ज्या दिवशी आपलं संविधान अंमलात आलं तो दिवस आहे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नासचा. त्या दिवशी आम्ही आमच्या नियमानुसार राज्यकारभार करायला लागलो. म्हणून आपल्याला माहिती आहे की जरी ब्रिटिश गेले तरी लॉर्ड माउंटबॅटन हे शेवटचे गव्हर्नर जनरल आपल्या भारतात होते, त्यांचं काही अंशी आपल्यावर नियंत्रण होतं, म्हणून तेव्हा आम्ही स्वतंत्र झालो होतो पण सार्वभौम झालेलो नव्हतो हे लक्षात घ्या. म्हणून पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला पण सार्वभौम नाही. आम्ही आमचा देश केव्हा सार्वभौम झाला मग?
तर सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी. ओके मित्रांनो, यानंतर राज्याच्या स्वरूपामध्ये जी दुसरी बाब आहे ती काय आहे? समाजवादाची आहे. ओके, आता समाजवाद या शब्दाचा समावेश सुरुवातीला नव्हता हे आपण बघितलं. मित्रांनो, एकोणावीसशे शहात्तर मध्ये इंदिरा गांधी पंतप्रधान असताना आणीबाणीच्या काळात जी बेचाळीसावी घटना दुरुस्ती झाली, हो सगळ्यात मोठी घटना दुरुस्ती आतापर्यंतची, या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने भारतीय राज्यघटनेमध्ये समाजवादाचा समावेश केला गेला. आता समाजवादाच्या संदर्भात आपल्याकडे चर्चा होती, कारण आपल्याला सुरुवातीपासून समाजवादाचा स्वीकार करायची इच्छा होती. कारण एकोणावीसशे पंचावन्नच्या बांडुंग परिषदेमध्ये भारताचे पहिले पंतप्रधान कोण? पंडित नेहरू यांनी समाजवादाची घोषणा केली, पण त्याला उद्देशपत्रिकेमध्ये समाविष्ट केलं नव्हतं आणि त्याला उद्देशपत्रिकेमध्ये एकोणावीसशे शहात्तर मध्ये इंदिरा गांधी पंतप्रधान असताना समाविष्ट करण्यात आलं. हे लक्षात घ्या. का केलं समाविष्ट? कारण आर्थिक विषमता आहे. आर्थिक विषमता जिथे असेल तिथे आपल्याला समाजवादाचा नेमका अर्थ सांगता येत नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं. पण समाजवाद याचा अर्थ अतिश्रीमंत आणि अतिगरीब यांच्यामधली जी दरी आहे ना ती कमी करायची. म्हणून श्रीमंत आणि गरीब यांना समान पातळीवर कसं आणता येईल आर्थिक दृष्टिकोनातनं, या दृष्टिकोनातनं आमचा विचार आहे. म्हणून समाजवादाचं स्वरूप या ठिकाणी ठरवण्यात आलं. म्हणून राज्याचं आमचं ध्येय स्वरूप कसं असेल? समाजवादी. आमचं तिसरं जे तत्व ठरवलंय ते धर्मनिरपेक्ष आहे. आता धर्मनिरपेक्ष ह्या तत्वाचाही समावेश केव्हा झाला? एकोणावीसशे शहात्तर. कोणती घटना दुरुस्ती आहे? बेचाळीसावी, बरोबर आहे. या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने भारतीय राज्यघटनेत धर्मनिरपेक्षतेचा उल्लेख केला गेला. आता ही धर्मनिरपेक्षता आम्ही का स्वीकारली? कारण आपल्या भारताची फाळणी धर्माच्या आधारावर झालेली होती, तो अनुभव आपल्या पाठीमागे होता. मग आता फाळणी झाली म्हणजे सगळं संपलं असं नाही. भारतामध्ये धार्मिक कारणावर, कारण आपण पाहतो आपला भारत देश हा विविधतेने नटलेला आहे, इथे अनेक धर्माचे लोक राहतात. मग अनेक धर्मांच्या लोकांमध्ये कधी ना कधी वाद निर्माण होऊ शकतो, म्हणून राज्याचा कोणताही धर्म असणार नाही. धर्मनिरपेक्षता याचा अर्थ राज्याचा म्हणजे देशाचा कोणताही धर्म असणार नाही. धर्म ही व्यक्तीची व्यक्तिगत बाब असेल. मला कोणता धर्म स्वीकारायचा हे मी ठरवेल, पण माझ्या धर्मामध्ये कुठेही राज्य हस्तक्षेप करणार नाही. म्हणून राज्याचा कोणताही धर्म असणार नाही, धर्म ही व्यक्तीची व्यक्तिगत बाब असेल. अशा प्रकारे धर्मनिरपेक्षतेचा स्वीकार आपल्या भारतीय राज्यघटनेत करण्यात आला. मित्रांनो, तिसरं तत्व लोकशाही आहे ना. आता लोकशाहीचा स्वीकार का केला म्हणजे त्याची तात्विक भूमिका जर आपण का प्रश्न विचारा प्रत्येक गोष्टीला. सार्वभौमत्वाचा स्वीकार का केला? कारण आम्हाला आता आमचं आमचं राज्य करायचं होतं. समाजवाद का आणला? कारण आर्थिक समानता आणायची होती. धर्मनिरपेक्षता का आणली? कारण धार्मिक मतभेद आम्हाला दूर करायचे होते. पण मित्रांनो, लोकशाहीचा स्वीकार आम्ही का केला?
तर लोकशाहीचा स्वीकार याच्यासाठी केला की आमच्या देशाने लोकशाहीचा स्वीकार केलेला आहे, मग शासन कुणाच्या हातात असेल? जनतेच्या. निवडणार कोण? जनता. म्हणजे अब्राहम लिंकनची व्याख्या आपल्याला आठवते, लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेलं राज्य. आता लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकांनीच निवडलेलं सरकार असेल, ते सरकार जनतेसाठीच कार्य करणार, म्हणजे जनता ही सार्वभौम असेल, लोकां लोकांकडे अंतिम सत्ता असेल. अशा प्रकारे लोकशाहीचा स्वीकार या ठिकाणी राज्याच्या स्वरूपामध्ये देण्यात आला. एवढंच नाही तर मित्रांनो, गणराज्याचा स्वीकार केला. आता गणराज्य या शब्दाचा जर अर्थ बघितला, रिपब्लिक ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, बरोबर आहे, तर रिपब्लिक या शब्दाचा जर अर्थ बघितला तर मित्रांनो देशाचा सर्वोच्च शासक, कारण बऱ्याचदा गडबड होते आपली, लोकशाही आणि गणराज्य हे समान अर्थाने वाटतात, पण लोकशाही आणि गणराज्य हे दोन्ही शब्द वेगळे. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवलेलं शासन आहे, गव्हर्नमेंट आहे. एक तर शासनाचा प्रकार म्हणून पण ओळखला जातो किंवा जीवन जगण्याचा एक मार्ग म्हणून सुद्धा लोकशाहीचा आपण विचार करू शकतो. पण मित्रांनो गणराज्याच्या बाबतीत विचार करा, गणराज्य या शब्दाचा अर्थ देशाचा सर्वोच्च प्रमुख. मग कोण आहे आपल्या भारताचे सर्वोच्च प्रमुख? घटनात्मक प्रमुख म्हणून आपण कोणाला ओळखतो? राष्ट्रपतींना. म्हणून राष्ट्रपती आहे ना देशाचे सर्वोच्च प्रमुख, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष, डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली कुणाकडनं निवडून येणार आहे? जनतेकडून. आता इंग्लंडप्रमाणे आपण जरी संसदीय लोकशाहीचा स्वीकार केला तर राजा तिथे वंश परंपरेने येतो, तसं राजपद आपल्याकडे ठेवलंय का? नाही. आपण राष्ट्रपती हे पद ठेवलं, जरी ते नामधारी असेल तरी राष्ट्रपती हे पद ठेवलं आणि गणराज्याचा स्वीकार केला. म्हणून राष्ट्रपतींची निवड ही लोकांकडनं होणार. म्हणून घटनेचा सर्वोच्च प्रमुख हा जनतेकडनं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या निवडला जाणार, यालाच आपण गणराज्य म्हटलं. आणि अशा प्रकारे आपल्या भारताचं म्हणजे आपल्या राज्याचं स्वरूप कसं असेल तर सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही आणि गणराज्य. मित्रांनो अशा प्रकारे या उद्देशपत्रिकेतून आपल्याला आपल्या राज्याचं स्वरूप समजण्यासाठी मदत होते. यानंतर आपण बघितलं की या उद्देशपत्रिकेतनं तिसरी बाब जी आपल्या लक्षात येते ते आहे राज्याचं ध्येय. राज्याचं ध्येय काय आहे? न्याय प्रस्थापित करणं. मित्रांनो न्यायाच्या बाबतीत जर विचार केला तर हे उद्दिष्ट आपण कोणत्या संविधानातनं स्वीकारलं असा जर प्रश्न आपल्या मनात आला असेल तर मित्रांनो U S S R Soviet रशियाकडनं आपल्या उद्देशपत्रिकेमध्ये न्यायाचं तत्व स्वीकारण्यात आलं. यामध्ये सामाजिक न्याय असेल, आर्थिक न्याय आहे आणि राजकीय अशा तीन प्रकारच्या न्यायाचा विचार केला आहे. मित्रांनो सामाजिक न्याय म्हणजे कोणत्याही सामाजिक भेदभावाशिवाय आम्ही सर्व नागरिकांना समान वागणूक देणे, अशा प्रकारे न्यायाचा विचार केला. मग आर्थिक न्यायाच्या बाबतीत आर्थिक घटकांच्या आधारावर आम्ही भेदभाव करणार का? म्हणून इथे भेदभाव अपेक्षित नाहीये.
तिसरी गोष्ट, वितरणाची जी बाब आहे, मग सामाजिक न्याय किंवा आर्थिक न्याय यांचं संयोजन हा वितरक न्याय म्हणून ओळखला जातो. राजकीय न्यायाच्या बाबतीत जर विचार केला तर सर्व नागरिकांना समान अधिकार या ठिकाणी देण्यात आले. राजकीय कार्यालयामध्ये समान प्रवेश असेल, सरकारमध्ये आवाज उठवण्याचा अधिकार असेल, मतदान करण्याचा अधिकार असेल किंवा त्याच ठिकाणी निवडणुकीमध्ये मतदान करण्याप्रमाणे जर पात्रता असेल तर मित्रांनो त्या ठिकाणी निवडणुकीला उभा राहण्याचा अधिकार आम्हा सर्वांना या ठिकाणी देण्यात आला. अशा प्रकारे न्यायाचं हे उद्दिष्ट यू एस एस आरच्या संविधानातनं आपण स्वीकारले, म्हणून राज्याचं उद्दिष्ट जे आहे न्याय प्रस्थापित करणं. मित्रांनो, दुसरं राज्याचं ध्येय जर आपण बघितलं तर ते आहे स्वातंत्र्य. स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ स्वैराचार नाही हे आधी लक्षात घ्या. म्हणजे इथे स्वातंत्र्य असेल पण स्वैराचार नसेल, इथे बंधनयुक्त स्वातंत्र्य असेल, जेणेकरून मला माझ्या अधिकाराचा जसा वापर करण्याचा अधिकार आहे तसा तुम्हाला सुद्धा त्याचा अधिकार आहे. मग माझ्या स्वातंत्र्यामुळे तुमच्या स्वातंत्र्यावर गदा येत असेल तर मित्रांनो काही बंधनं असली पाहिजे की नाही? या दृष्टिकोनातनं विचार केला की स्वातंत्र्य असेल पण बंधनयुक्त असेल. मग हे स्वातंत्र्य कोणकोणत्या बाबतीत द्यायला पाहिजे? तर विचाराच्या बाबतीत. माझ्या मनात जे विचार असतील ते मला मांडता आले पाहिजे, विचार करण्याचा अधिकार असला पाहिजे, अभिव्यक्त करण्याचा अधिकार असला पाहिजे. एवढंच नाही तर विश्वास आहे, श्रद्धा आहे, उपासना आहे, याचं स्वातंत्र्य आपल्याला उद्देशिकेतनं प्रदान करण्यात आलं. पण मित्रांनो, या स्वातंत्र्याच्या बाबतीत आपण कोणत्या राज्यघटनेचा किंवा कोणत्या देशाकडनं आपण हे तत्व स्वीकारलं असा जर प्रश्न आपल्या मनात आला असेल तर स्वातंत्र्य, समता, बंधुता तत्व कुणाकडनं स्वीकारली? यस, फ्रेंच क्रांतीतून स्वीकारलेली आहे. आणि अशा प्रकारे फ्रेंचकडनं स्वातंत्र्याचं हे मूल्य आपल्याकडे स्वीकारण्यात आलं. यानंतरची तिसरी गोष्ट आहे समानतेची. समानता याचा अर्थ सारखेपणा. पण सारखेपणा म्हणजे निसर्गाने निर्माण केलेल्या विषमतेत सारखेपणा आणणं शक्य आहे का? आता उदाहरणार्थ तुम्ही उंच आहात, मी ठेंगू आहे, तुम्ही गोरे आहात, मी काळी आहे, किंवा माझ्याकडे बुद्धिमत्ता कमी आहे, तुमच्याकडे जास्त आहे. आता निसर्गाने हा जो भेद केला याच्यामध्ये आम्ही समानता आणू शकू का? अजिबात नाही. तर मानवाने जी विषमता निर्माण केलेली आहे, मग आता मानवाने विषमता कशाच्या आधारावर? तुम्ही श्रीमंत आहात, मी गरीब आहे, तुम्ही खूप शिकलेला आहात, मी अगदीच अशिक्षित आहे, अशा पद्धतीने तुम्ही ग्रामीण भागात राहणारे आहेत, मी शहरी भागात, म्हणजे असा विचार करून आपण जर भेदभाव करत असू तर मित्रांनो याच्यामध्ये म्हणजे मानव निर्मित जी विषमता आहे याच्यामध्ये समानता आणणं हा समानतेचा उद्देश. म्हणजे इथे लक्षात घ्या की नागरी असेल, राजकीय आहे आणि आर्थिक गुणवत्ता आहे याच्या बाबतीत समानता आणण्याच्या बाबतीतला विचार या ठिकाणी आपण केलेला आहे. म्हणजे नागरिक समानता म्हणजे कायद्यासमोर सर्व व्यक्ती समान असणार आहे, भारतातल्या सर्व नागरिकांना आपण समान अधिकार देणार.
कायद्यासमोर त्या सर्व व्यक्ती समान असतील. राजकीय अधिकारानुसार प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा अधिकार विशिष्ट वयोमर्यादा पूर्ण केल्यानंतर प्राप्त होणार आहे. एवढंच नाही तर पात्रता असेल तर निवडणुकीला उभा राहण्याचा पण अधिकार असेल. आर्थिक गुणवत्तेच्या आधारावर सुद्धा त्या ठिकाणी तिची पात्रता ठरवली जाईल. आणि अशा प्रकारे समानता नागरिक, राजकीय आणि आर्थिक गुणवत्ता विचारात घेऊन केली जाईल. पण मित्रांनो, या समानतेच्या बाबतीत सुद्धा कोणत्या देशाचं अनुकरण आहे? यस, फ्रेंच राज्यक्रांतीतून आपण घेतलेली आहे. यानंतर बंधुभावाचा जर विचार केला तर पुन्हा बंधुभावाचं तत्व आपण कोणाकडनं स्वीकारलंय? फ्रान्सकडनं. म्हणून फ्रेंच राज्यक्रांतीतून स्वीकारलेली ही बंधुभावाची कल्पना आहे. आता बंधुभावाची ही कल्पना आपल्या मनात का आली असेल? सहज प्रश्न निर्माण होतो. कारण बंधुभाव का निर्माण करण्याची गरज आहे? कारण विविधतेने नटलेला देश आहे. इथे अनेक धर्माचे, अनेक जातीचे, अनेक वंशाचे किंवा विविध भाषा बोलणारे, आहार असलेले, पोशाख करणारे वेगवेगळे लोक इथे राहतात. मग त्यांच्यामध्ये आम्ही सर्व एक आहोत. ही एकतेची भावना किंवा व्यक्तीचा सन्मान त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि अखंड भारत निर्माण व्हावा या दृष्टिकोनातनं त्या ठिकाणी विचार केला. मित्रांनो, बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने म्हणजे पुन्हा एकोणावीसशे शहात्तर शहात्तर मध्ये बेचाळीसावी घटना दुरुस्तीची झाली, त्यानुसार अखंडता या शब्दाचा उल्लेख केला गेला. सुरुवातीला सन्मान होता, एकता होती, पण अखंडता मात्र हा शब्द बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये राज्याचं जे उद्देश आहे ते काय आहे? न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. ओके. आणि जर राज्याचं स्वरूप बघितलं तर राज्याचं स्वरूप कसं असेल? सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, प्रजासत्ताक गणराज्य. ओके. या पद्धतीने आपल्या भारतीय राज्याचं स्वरूप आहे त्या आणि उद्दिष्ट त्या ठिकाणी उद्देशपत्रिकेतनं स्पष्ट केलंय. पण स्रोत मात्र भारताची राज्यघटना आम्ही भारतीय लोक म्हणजे आम्ही जनता या ठिकाणी राज्यघटना निर्माण करणार आहे. आणि एवढंच नाही तर या राज्यघटनेमध्ये आम्ही या राज्यघटनेला स्वीकृती आणि अंतिम मान्यता केव्हा दिली तर त्या ठिकाणी आपण पाहतो की सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नासचा तो दिवस आहे. त्या दिवशी या राज्यघटनेला आम्ही स्वीकार. मित्रांनो, संपूर्ण राज्यघटनेचा जो सार आहे ज्याच्यामध्ये आपल्या राज्याचं उगमस्थान म्हणजे स्रोत कुठनं राज्यघटना निर्माण झाली ते आपल्याला कळायला मदत होते. राज्याचं स्वरूप कसं असेल ते आपल्याला या उद्देशपत्रिकेतनं पाहायला मिळालं. एवढंच नाही तर या उद्देशपत्रिकेतनं राज्याचं ध्येय काय आहे हे सुद्धा आपण अभ्यासलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे राज्यघटनेला मान्यता किंवा स्वीकृत केव्हा करण्यात आला या चार बाबी आपल्याला या उद्देशपत्रिकेतनं स्पष्ट होतात. या उद्देशपत्रिकेमध्ये कोणकोणत्या बाबी समाविष्ट करण्यात आला असा एक प्रश्न असतो, किंवा उद्देशपत्रिकेमधील तत्वज्ञान स्पष्ट करा. मित्रांनो, तत्वज्ञान स्पष्ट करत असताना प्रत्येक बाबीच्या संदर्भात आपल्या मनाला प्रश्न विचारा की का आम्ही या बाबीचा स्वीकार केला. जसं राज्याचं स्वरूप आहे, सार्वभौमत्वाचा स्वीकार आम्ही का केला, आम्ही समाजवादाचा स्वीकार का केला तर आर्थिक समानतेसाठी. सार्वभौमत्वाचा स्वीकार आम्ही का केला होता? आम्हाला आता आमचं कार्यभार आम्ही स्वतः पाहणार आहे, आम्हाला परकीय नियंत्रण नको आहे.
त्यानंतर आपण तिसरं तत्व बघितलं, धर्मनिरपेक्षता. तर धर्मनिरपेक्षता म्हणजे राज्याचा कोणताही धर्म असणार नाही, तर आमचा भारत देश जो असेल तो धर्मनिरपेक्ष असेल. आम्हाला व्यक्तिगत स्वातंत्र्य असेल पण राज्य त्याच्यामध्ये हस्तक्षेप करणार नाही, म्हणून त्या ठिकाणी धर्मनिरपेक्षतेचा स्वीकार करण्यात आला. हे तत्वज्ञान आहे. त्यानंतर आपण पाहतो लोकशाही आम्ही का स्वीकारली, कारण लोकांचे अधिकार, व्यक्तीचं स्वातंत्र्य हे महत्त्वाचं होतं. पाचवी गोष्ट आपण त्या ठिकाणी काय स्वीकारली आहे, गणराज्य. कारण देशाचा सर्वोच्च प्रमुख सुद्धा आम्ही जनताच निवडणार, मग ते डायरेक्टली असो की इनडायरेक्टली. या दृष्टिकोनातनं आम्ही आमच्या भारतीय राज्याचं स्वरूप ठरवलं आणि त्या अनुषंगाने राज्याचं उद्दिष्ट किंवा राज्याचं ध्येय काय असेल, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. अशा प्रकारे उद्देशपत्रिकेतना संपूर्ण राज्यघटनेचा सार, संपूर्ण राज्यघटनेचा आत्मा ज्याला आपण म्हणू किंवा गुरुकिल्ली म्हणा, अशा वेगवेगळ्या शब्दामध्ये त्याला राज्यघटनेची कुंडली काहींनी म्हटलं, अशा प्रकारे या ज्या वाक्यांवरनं आपल्याला राज्यघटनेतल्या उद्देशपत्रिकेचं महत्त्व कळण्यास मदत होतं.